नमस्कार मित्रांनो, आपण कधी विचार केला आहे का, असा एखादी जागा अशी एखादी जागा जिथे प्रकाशसुद्धा जाऊ शकत नाही, अशी जागा जी आपल्या नजरेपासून लपलेली आहे पण ज्याची शक्ती अफाट आहे, अशी एखादी जागा असेल का? तर अशी जागा आहे ती म्हणजे ब्लॅक होल. ब्लॅक होल म्हणजे अवकाशातील असा प्रदेश जिथे गुरुत्वाकर्षण इतकं प्रचंड असतं की काहीही, अगदी प्रकाशसुद्धा त्यातून बाहेर पडू शकत नाही. हे तयार होतात जेव्हा अतिशय मोठे तारे त्यांच्या आयुष्याच्या शेवटी स्वतःच्या गुरुत्वाकर्षणाखाली कोसळतात. वैज्ञानिक म्हणतात की आपल्या आकाशगंगेच्या केंद्रात एक महाकाय ब्लॅक होल आहे. त्याचे नाव सॅजिटेरियस ए ए स्टार, जे सूर्यापेक्षा लाखो पटीने जास्त मोठे आहे. ब्लॅक होल आपल्या विश्वाचे गूढ उलगडण्या उलगडण्याची संधी देतात, पण त्याचवेळी अनेक अनुत्तरित प्रश्नही निर्माण करतात. कदाचित भविष्यात आपण त्यांच्यामार्फत काळप्रवासाची रहस्य शोधू शकू. तुम्हाला काय वाटतं, ब्लॅक होल फक्त वैज्ञानिक घटना आहे की विश्वाच्या पलीकडचा काही दार उघडणारी किल्ली? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच विज्ञानाच्या अद्भुत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.